गे निघालो तेव्हापासून वाटेत सगळी म्हणायची, मित्र निघालायस खरं, पण वाटेत तुझं कोण आहे? मी म्हणले वर आकाश आहे, खाली धरती आहे, मिळेल तिथं पडायचं, मंदिरावर, पुलाच्या खाली, कुठेही झोपायचं. आम्ही दोन वर्षापासून आंदोलनं केली. कलेक्टर, जिल्हा प कार्यालय, तहसीलदार यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली, पण आमच्या पदरी काहीच पडलं नाही. सरकारकडे मी माझी प्रमुख मागणी आहे की बाबा आमचं कर्ज महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा तुम्ही म्हटल्याप्रमाणे कोरा करा, भावांतर योजना लागू करा, आमच्या मालाला योग्य भाव द्या आणि एक रुपयाची पीक विमा तुम्ही ब बंद केलेला आहे तो चालू करा.
देशाला पोषणारा बळीराजा आज त्याची व्यथा काय आहे ते आपण दाखवणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी व्हावी यासाठी अनेक निवडणुकीमध्ये घोषणा केल्या जातात की कर्जमाफी होणार, परंतु प्रत्यक्षात त्या उतरत नाही आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आंदोलनं करावी लागतात, तर काहींना पदयात्रा काढावं लागतोय. गेल्या नववा दिवस आहे आणि नऊ दिवसापासून शेतकरी लातूरचे आहेत आणि ते नऊ दिवसापासून तुम्ही पदयात्रा करताय, काय मागण्या आहेत तुमच्या?
मी सहदेव उन्हाळे अहमदपूर येथून गेल्या नऊ दिवसापासून मंत्रालयाच्या दिशेने जातोय. आम्ही शेतकरी आहोत. शेतकरी स्वतःच्या शेतात खत बी सारं घालतो आणि नव्या अपेक्षेनं जोमानं जगत असतो. पण अशाच परिस्थितीत आमचा मराठवाडा लातूर जिल्हा पाण्याविना अनवाना, कधी अवर्षण तर कधी अतिवृष्टी, यामुळं आमचं होत्याचं नव्हतं होतं, पण त्याच्याकडं कोणी बघायला तयार नाही. अशा परिस्थितीत आता मी माझंच उदाहरण सांगणार आहे. आता पाणथळी जमिनीमध्ये पेरलं तर पाणी पज लागतं, त्याच्यानंतर काही क पोल्ट्री फार्म कोंबडे असं करायचं म्हणलं, मीच बघा एक अडीचशे कोंबड्याची पोल्ट्री चालू केली होती, पण ती कुत्र्याने याने खाऊन म्हणजे इतर संकटही खूप येतात. त्याच्यानंतर दहा शेळ्या सांभाळल्या, पावसाळ्यामुळे त्या मरून गेल्या. ही कथा ही माझी एकट्याची नाही मित्रांनो, शेतकरी सगळ्या सगळ्या शेतकऱ्याची आहे. आणि या आमच्या शेतकऱ्याचं एवढं दुःख, आता दोन हजार एकोणीसपासून आम्हाला एक रुपया विमा मिळाला नाही. ह्या कृषी विमा कंपनीच्या भल्याची विमा कंपनी आम्हाला दोन रुपये मिळू देत नाही. आणि अशा परिस्थितीत आम्ही दाद फिर्याद मागायची कोणाकडे? आम्ही दोन वर्षापासून आंदोलनं केली, कलेक्टर, जिल्हा प कार्यालय, तहसीलदार यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली, पण आमच्या पदरी काहीच पडलं नाही. शेवटी आज मी निघालेलो आहे. गेल्या दहा नऊ दिवसापासून माझ्या घरी मी साधा फोनसुद्धा केलेला नाही. माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा कॉल मी ब्लॉक केलेला आहे, कारण ही लढाई लढत असताना हिला कुठेतरी खंड पडू नये, पण आमचं दुःख व्यथा समजून घेणार आहे कोण? बघू, मुख्यमंत्र्याच्या दरबारात ही व्यथा पूर्ण होते हा उद्याचा दिवसच ठरवेल.
तुमच्यावरती किती कर्ज आहे आणि आता लोकांसाठी तुम्ही पुढे निघालेला आहात, पायी जात आहेत, चपला नाही आहे पायामध्ये.
माझ्यावर दीड लाखाचं कर्ज आहे, ते कशा पद्धतीने फेडेल? पण हा प्रश्न माझ्या एकट्याचा नाही, तर या महाराष्ट्रातील माझ्यापेक्षा कितीतरी वाईट परिस्थितीत जगणाऱ्या शेतकऱ्याचा आहे. आमच्या तालुक्यातील हडोळती येथील एका शेतकऱ्याने क खांद्यावर जू घेऊन नांगर ओढला म्हणून स विधानभवनात यावर चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर त्या सत शे शेतकऱ्याचं कर्ज सरकारमधील या शासनामधील मंत्र्यांनी माफ केलं, त्याला नेऊन दिलं. आणि मग ही गोष्ट माझ्या मनाला कुठेतरी खटकली. जर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी जर खांद्यावर जू घेऊन ओढणार असेल आणि नंतरच सरकार हे कर्ज माफ करणार असेल तर मी स्वतः मंत्रालयाकडे नांगर घेऊन येतो म्हणून गेल्या नऊ दिवसापासून साडेचारशे किलोमीटरचा प्रवास मी पायी करतो आहे. गे निघालो तेव्हापासून वाटेत सगळी म्हणायची, मित्र निघालायस खरं, पण वाटेत तुझं कोण आहे? मी म्हणले वर आकाश आहे, खाली धरती आहे, मिळेल तिथं पडायचं, मंदिरावर, पुलाच्या खाली, कुठेही झोपायचं, तिथे आलेल्या शेतकऱ्याकडून तुकडा दिलेला खायचा आणि पुढे प्रवास करायचा. अशा परिस्थितीत हा माझा मित्र मला परत नेण्यासाठी आला, पण मी त्याला सांगितलं, मित्रा मी जर परत आलो तर ही लढाई कोण लढणार? राजकारणाच्या गर्दीमध्ये शेतकऱ्याचा बळी दिला जात आहे मित्रा, हे कुठं तर थांबलं पाहिजे म्हणून मी मंत्रालयाकडे निघालेलो आहे.
सरकारकडे तुमचे काय मागण्या असणार आहेत आणि प्रमुख मागणी काय असणार आहे तुमची?
सरकारकडे मी माझी प्रमुख मागणी आहे की बाबा आमचं कर्ज महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा तुम्ही म्हटल्याप्रमाणे कोरा करा, भावांतर योजना लागू करा, आमच्या मालाला योग्य भाव द्या आणि एक रुपयाची पीक विमा तुम्ही ब बंद केलेला आहे तो चालू करा आणि जे पीक विमा कंपनीकडून चार ट्रिगर कॅन्सल करण्याचा तुम्ही जी आर काढलेला आहे, आता त्या ट्रिगरमधला आज माझ्या गावाकडे लातूर, अहमदपूर, अहमदपूर चाकूरमध्ये एक महिन्यापासून पाऊस नाही. एकवीस दिवस जर पावसाचा खंड मिळ पडला तर आम्हाला त्या पहिल्या जुन्या पीक विमा योजनेनुसार पंचवीस टक्के अग्रिम मिळायची, पण आज घडीला ती पंचवीस टक्के अग्रिम मिळत नाही, कारण शासनाने तो ट्रिगरच बंद केलेला आहे आणि विमा कंपनीमध्ये दुरुस्ती करून त्यांनी शेतकऱ्याचं भलं होण्याऐवजी विमा कंपनीचं भलं होणारा शासन निर्णय काढलेला आहे. तो शासन निर्णय त्वरित रद्द करावा आणि एक रुपयाची पीक विमा आणि चार ट्रिगर असलेली पीक विमा क पुन्हा चालू करावा ही विनंती आहे. त्याच्यानंतर या रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला आम्हाला गायगोटे विहिरी खोदायला लावल्या. आज दोन वर्ष झाले गायगोट्याचे विहिरीचे पैसे मिळत नाहीत. लोकांनी शेतकऱ्यांनी व्याजी पैसे काढून त्या ठिकाणी विहिरी, आता विहिरीची जर कथा जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर विहीर मंजुरीसाठी तीस पस्तीस हजार शेतकऱ्याला लागतात. त्याच्यानंतर मंजूर झालेल्या विहिरीला खोदकाम केलेले दोन वर्ष जर पैसे मागवत असेल तर त्या शेतकऱ्याने जगायचं कसं? हा प्रश्न मला सरकारपुढे या मुख्यमंत्र्यापुढे मांडायचा आहे.
तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील अनेकदा तुम्ही आंदोलनं केली, तक्रारी केली, परंतु कर्जमाफी काही झाली नाही आणि आज तुम्हाला नांगर घेऊन या ठिकाणी अक्षरशः पायी पदयात्रा काढावी लागते. जिल्ह्याची काय अवस्था आहे?
आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट पाणी नाही. आम्ही वेळोवेळी मागे मी सहा दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं आणि म्हटलं होतं की आमच्या अहमदपूर तालुक्याला पाणी मिळावं यासाठी नद्याजोड प्रकल्प करा, जेणेकरून मराठवाड्यातील आमच्या बीड, लातूर आणि उस्मानाबाद या जिल्ह्याला कुठेतरी पाण्याचा अंश मिळेल. आणि ज्या ठिकाणी मी आता पदयात्रा करत बघतोय प्रत्येक ठिकाणी पाणी मुबलक प्रमाणात आहे, शेतकरीसुद्धा सुखी आहे तिथला, पण आमच्या मराठवाड्यात पाणी नसल्यामुळं आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की नद्याजोड प्रकल्प त्वरित करून आम्हाला पाणी द्या. त्यामुळे गेल्या दोन महिन्यात आमच्या अहमदपूर तालुक्यातील चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे वर्षातून कमीत कमी एक पंचवीस तीस शेतकरी आत्महत्या करतो, पण याच्याकडे बघायला कुणालाच वेळ नाही. एकाच व्हायरल झालेल्या नांगर ओढणाऱ्या शेतकऱ्याकडे बघायला या राजकारण्याला वेळ आहे, पण आत्महत्या करून मेलेल्या शेतकऱ्याकडे बघायला त्यांना वेळ नाही. म्हणजे तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का? जर असं असेल तर उद्या आमच्या मागण्या जर नाही मंजूर झाल्या तर आम्ही सुद्धा मरणारच आहोत. त्या ठिकाणी जिवंत जाण्यासाठी आलेलो नाही, त्या ठिकाणी आमचा देह त्यागूनच जाऊ. आम्ही आमच्या मागण्या घेऊन मंत्रालयाकडे निघालेलो आहे. हे सरकार मायबाप जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर करणार नाही, शेतकऱ्याला जगण्याचा अधिकार देणार नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाहीत.
नक्कीच या ठिकाणी आपण ब बघितलं तरी पुढील काही दिवस हे शेतकरी जे आहेत ते मंत्रालयाच्या दिशेने निघालेले आहेत, परंतु त्यांच्या या मागण्या ऐकून घेतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु शेतकरीचा जो नांगर आहे तो फक्त जमिनीवरच नव्हे, शेतातच नव्हे, तर आता सिस्टम आणि तेथील संवेदनशील सरकारच्या जमिनी देखील फोडायला सुरुवात केलेली आहे. Anil Verma, A B P Majha, Bhiwandi.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.